नमस्कार मित्रांनो, मी Sushant bidkar. शेडचं काम कसं केलेलं आहे बघू शकता तुम्ही. आपण हे काम केलेलं आहे तमदलगेमध्ये, कोल्हापूर सांगली हायवेला. हे असं आपण शेड तयार केलेलं आहे. आपण 20 बाय 20चं शेड, 20 बाय 20चं शेड केलेलं आहे आपण. त्यामध्ये हे शेड चहासाठी केलेले आहे. नवीनच काहीतरी प्रयोग चालू आहे त्यांचा चहा संदर्भात, बाळूमामाच्या नावानं काहीतरी चालू आहे. हे शेड आपण त्यामध्ये गेट केलेलं आहे. गेट नंतर ना आपण हे पाण्याला टँकसाठी, वॉश बेसिनसाठी केलेलं आहे. त्यानंतर ना 3 बाय 9चा बोर्ड, असे एक दोन तीन प्रकारचे बोर्ड तयार केलेले आहेत. ते बघू शकता तुम्ही. खालून आम्ही तयार करून, खालून खड्डे काढून आम्ही माल टाकून 3 बाय 3चा बोर्ड लावलेला आहे. वरती पत्र आणि खाली पर्नल आहे, ही आहे पर्नल 1.5 बाय 1.5 मधली. आणि आहे असा गाळा, तो गाळा आहे 10 बाय 10चा. आता याला शटर बसवण्यात येणार आहे. एवढं पत्र सोडल्यात कारण याला मुरुम आणि कोबा हे लास्टला फिनिशिंग करून इथं टॉपला इथं घेणार आहे. हे बघून घ्या तुम्ही आपली क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. धन्यवाद.